येस, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये ब्रांच मॅनेजर आहेत सर. येस.
येस सर, हा.
येस सर, काय रिझल्ट आहे सर तुमचा?
सर, अगोदर माझी मुंबईला पोस्टिंग होती. तर त्यावेळेस आमच्या फॅमिलीमध्ये म्हणजे माझ्या मिसेस सुनीता भोसले यांचं वेट वाढल्यामुळं गुडघेदुखीनं ती त्रस्त होती. फार त्रास होता आणि आमच्या नशीब चांगलं की आम्हाला हे वेलनेस फॅमिली तिथं मुंबईमध्ये मिळाली. सविता गिरी मॅडम ह्या तिथं आलते मुंबईमध्ये आणि मग त्यांनी आम्हाला हे आरोग्य दिलं. माझ्या मिसेसचा रिझल्ट अगोदर आला. 3 महिन्यामध्ये तिनं 18 किलो वेट लॉस केलं. त्याच्यानंतर मी जॉईन झालो.
येस येस मॅडमचा रिझल्ट.
आणि माझा रिझल्ट असा आहे सर की मी बँकर असल्यामुळं मला स्पॉन्डिलिसिसचा त्रास होता, सर्विकल स्पॉन्डिलिसिस होता मला.
येस येस
आणि मी ज्यावेळेस जॉईन केलं, वर्कआउट जॉईन केलं, सकस आहार घेतला आणि वर्कआउट केलं, आमच्या पूर्ण फॅमिलीनं वर्कआउट केलं आणि मग माझा रिझल्ट आला. माझं स्पॉन्डिलिसिस एकदम कमी झालं आणि हे 2 वर्ष झालं सर, मला स्पॉन्डिलिस होतं हे मी विसरून गेलेलो आहे. तसेच माझी मुलीचा पण चांगला रिझल्ट आहे, तिनं पण वेट कमी केलेला आहे. आणि असं माझ्या पूर्ण फॅमिलीनं न्यूट्रिशन घेऊन आणि वर्कआउट करून पूर्ण फॅमिलीचा माझ्या चांगला रिझल्ट आला आणि माझी पूर्ण फॅमिली सध्या हॅप्पी आणि आनंदी जीवन जगत आहे सर.
पुण्याला राहून आलेलो आहे आणि जबरदस्त फॅमिली नक्कीच. आणि मुलीचा पण छान रिझल्ट आहे, मॅडमचा तर जबरदस्त रिझल्ट आहे. तर सर, नक्कीच आपल्या हातून अनेकांचं आयुष्य बदलो आणि आपला रिझल्ट.
Yes, sir. मी प्रत्येकाला सांगतो सर, येऊन आम्ही आता बँकेमध्ये सुद्धा सायंकाळी चहाच्या ऐवजी आपरेश पार्टी करतो.
क्या बात आहे.
<laughs> आणि बरेच जण आता जॉईन झालेले आहेत, कॉलवर सुद्धा आहेत. बरेच जणांना आरोग्य दिलेलं आहे. काही जणांचे शुगर कमी झाले, काही जणांचे बीपीच्या गोळ्या कमी झालेल्या आहेत.
येस, म्हणजे आतापर्यंत तुम्ही लोकांच्या आर्थिक अडचणी सोडवल्यात, परंतु आता इथून तुम्ही आरोग्याच्या पण अडचणी सोडवत आहे. सो जबरदस्त आहे सर. आणि असंच
आणखी एक सर रिझल्ट आहे माझा. आता माझं वय 56 वर्ष आहे रनिंग, 56.
येस येस
पण मी सकाळी माझी दिवसभर अशी एनर्जी असते की प्रत्येक जण म्हणतो की साहेब, तुम्हाला आम्ही सकाळी 9:30ला बघितलं आणि संध्याकाळी 7, 7:30, 8 वाजता जरी बघितलं तर तुमची म्हणजे आहे तसं तुम्ही दिसता एनर्जी. तर त्यांना एकच सांगतो मी की मी वेलनेस फॅमिलीचा वर्कआउट करतो, गुड न्यूट्रिशन इंटेक करतो आणि हा त्याचा माझा रिझल्ट आहे.
येस, आपलं ब्रीद वाक्य sir, live your best life, live your best life with active healthy lifestyle. आणि 56 वर्षामध्ये सरांचा दिवस ऍक्टिव्ह जातो. शेजारचे आजूबाजूचे त्यांना निरीक्षण करतात की काय जादू आहे. ही जादू आहे सकस संतुलित आहार ॲज वेल ॲज एक तास स्वतःसाठी देणं गरजेचं आहे. Yes.
Yes sir.
Yes, thank you very much sir. जबरदस्त रिझल्ट आहे, तुम्ही बघू शकता. आपण नेक्स्ट जाऊया.
Thank you.
Yes, मला वाटतं जो रिझल्ट आता शेअर झाला तो स्पॉटला येतोय. आपण बघूया समोरचा result. Yes, good morning.
Good morning sir, मी अंजली बोचरे.
Yes, बघा, जो रिझल्ट आता जे बोलले होते, I think तोच रिझल्ट दिसतोय. ते बाळ पण दिसतंय. एक मिनिट हा.
हो सर, हाच माझा रिझल्ट आहे.
येस, एकदा तुमचं पूर्ण नाव सांगा आणि जे तुमचा रिझल्ट तुम्ही शेअर करताय तर सर्वांना विशेष काळजीपूर्वक आहे का? हा, येस.
हो सर. अंजली बाबासाहेब बोचरे माझं नाव आहे सर. मी छत्रपती संभाजीनगर इथून आहे आणि माझे आरोग्य सल्लागार योगेश लहाने सर आहेत.
येस, योगेश लहाने सर.
हा. हो.
कशासाठी जॉईन झाला होता तुम्ही?
Recording in progress.
Sir, मी प्रेग्नन्सीसाठी जॉईन झालेली होती आणि माझं वेट पण खूप वाढलेलं होतं.
येस येस
जॉईन झाले त्याच्यानंतर 3च महिन्यात मला प्रेग्नन्सी राहिली.
येस, 3च महिन्यामध्ये प्रेग्नन्सी राहिली. यापूर्वी तुम्हाला किती वर्षापासून म्हणजे तुम्ही प्रयत्न करत होते प्रेग्नन्सी राहण्यासाठी?
8 वर्ष.
8 वर्षापासून तुम्हाला म्हणजे ज्या आनंदाला तुम्ही मुकले होते, तर नक्कीच त्यासाठी तुम्ही हॉस्पिटल केले होते?
हो. हो. हो सर, हॉस्पिटल खूप आठ आठ हॉस्पिटल केले होते मी पण. पळसकर वगैरे सगळे झाले होते. पळसकर शेवटचा होता, पण काही फरक नाही पडला.
येस, तर
आणि मग नंतर सहज आम्हीच सरां यांचे मित्र, माझ्या मिस्टरांचे मित्र आहे लहाने सर.
येस येस
मग आम्ही त्यांना फोन लावायला लावला, म्हणलं तुमच्या मित्रांना फोन लावा आता आणि विचारून बघा त्यांना काय आहे, कसं आहे. मग त्यांना सांगितलं होतं, मग ते घरी आले, बीएमआय वगैरे केला, त्याच्यानंतर सगळं व्यायाम वगैरे चालू केला, न्यूट्रिशन चालू केलं, 3च महिन्यात फरक पडला सर.
ओके, 3च महिन्यामध्ये त्यांचा रिझल्ट आला आणि त्यासाठी न्यूट्रिशन काय काय घेतलं तुम्ही?
सर, वुमन चॉईस आणि आपलं प्रोटीन वगैरे सगळं.
Yes, women choice.
Formula, हो.
आणि वुमेन चॉईस ही जबरदस्त आहे, कारण तुमचा पीसीओडीचा प्रॉब्लेम बघा, ज्यांना हा जो रिझल्टचा प्रॉब्लेम आहे ना, तर महत्वाचं आहे की आपला पीसीओडीचा जो प्रॉब्लेम असतो त्यामुळं हे प्रॉब्लेम येतात.
फॉर्म्युला.
गर्भ पिशवीचा जो बऱ्याच वेळेस इश्यू असतो, त्यामुळं जे हार्मोन्स असतात लेडीजमधले ते इम्बॅलन्स होतात, त्यामुळं हे प्रॉब्लेम होतात. सो त्यासाठी वुमेन चॉईस ही जगातलं एक नंबरचं न्यूट्रिशन आहे, आपल्या महिलांसाठी वरदान ठरलेलं आहे. आणि बघा, जी फॅमिली आहे जी अपरिपूर्ण होती ती परिपूर्ण फॅमिली झाली आहे. बाळ बाळ गोंडस आहे आणि बाळ डायनो घेत आहे, डायनो घेत आहे का बाळ?
नाही सर, अजून काही दिलं नाही, कारण तो दूध आहे ना असं बॉटलने जास्त पितो ना, त्याच्यामुळे असं घेत नाही तो.
येस, तर तो जर फिडिंग, तुम्ही जर त्याला फिडिंग करत असाल तर तुम्ही तुमच्या शेकमध्ये डायनो टाकून घ्या, जेणेकरून त्या बाळाला जाईल. येस.
हो सर, चालेल.
येस, जबरदस्त रिझल्ट आहे आणि खूप छान बाळ आहे. अभिनंदन तुमचं.
<laughs>
येस, नेक्स्ट जाऊया आपण सरला कोठाले.
Good morning sir.
Good morning.
मी छत्रपती संभाजीनगर मधून बोलते सर.
येस.
माझे आरोग्य सल्लागार उषा वाघमारे मॅडम आणि स्वाती मगर मॅडम आहेत.
येस. आणि कधीपासून जॉईन झालात तुम्ही?
मला 7 महिने झाले सर कंप्लीट आता.
7 महिन्यामध्ये काय फरक पडला वेलनेस फॅमिली आणि मग कशासाठी जॉईन झाले होते नेमकं?
मी तर सुरुवातीला आधी नव्हतेच म्हणा, मला आधी माहिती नव्हतं की असं पण होऊ शकतं, वजन पण कमी होऊ शकतं, असं माहिती नव्हतं. पण माझी मैत्रीण आहे उषा वाघमारे मॅडम, त्यांनी मला जॉईन केलं. सुरुवातीला 1.5 वर्ष तर मी त्यांचं ऐकलंच नाही, 1-1.5 वर्ष. पण नंतर मग ऐकलं तर मग मी 3 महिन्यात माझा 16 किलो वजन लॉस केलं.
वाव, 16 किलो वजन कमी केलं. तर 16 किलो वजन कमी करून काय परिवर्तन झालं तुमच्या जीवनामध्ये?
एकदम आळस पण कमी झाला. नाही तर आधी खूप असं उशिरा उठणं हे, आता कसं रेग्युलर व्यवस्थित आता उठणं वगैरे हे, आता आपलं व्यायाम आणि एक दिवस जरी नाही केलं तरी असं करमत नाही असं आहे.
येस. तर तुमचे आळस गेला आणि तुम्हाला काय त्रास होते का वजनाचे?
हो सर, खूप त्रास, म्हणजे म्हणजे काम पण घरातले करण्यासाठी आणि आता वेट लॉस झालं तर समजा पीसीओडीचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे माझा, ऍसिडिटीचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे आणि आता व्यवस्थित सुरू आहे सगळं.
येस, तुम्हाला एक सांगतो, जगातले 70% आजार जे असे, व्याधी अशा आहेत की ओबेसिटीमुळे होतात आणि जसे जसे ओबेसिटीचे वजन कमी होतं तस तशा ह्या ज्या गोष्टी आहेत, पीसीओडी असेल, त्यानंतर तुमचे ऍसिडिटी असेल, बीपी असेल, ह्या गोष्टी कमी व्हायला लागतात जर त्या वाढलेल्या वजनामुळे आल्या असेल तर यासाठी.
हो सर. आणि दिवसेंदिवस कसं वजन वाढतच चाललं होतं सर माझं.
येस, बोला.
86 किलो होतं आधी, मग आता सर वाढत वाढत चाललं होतं, त्याच्यामुळे मग झाले जॉईन तर चांगलाच फायदा झालाय माझा. आणि आता मी घरातल्यांना पण, माझ्या मिस्टरांना पण सुरू केलेलं आहे, ते पण 2-3 महिन्यापासून जॉईन आहे. त्यांना पण शुगरचा प्रॉब्लेम आहे, ते पण जॉईन आहे आणि माझी मुलगी पण जॉईन आहे आता सध्या.
वा. बघा, शुगरचे रिझल्ट आज मला वाटतं 3 ते 4 रिझल्ट शेअर झाले तर रिझल्ट होते.
हो सर.
आणि सर्वात आपलं वजन कमी करणं किंवा रिझल्ट यासाठी जसं वर्कआउट गरजेचं आहे, जसं तुमचं न्यूट्रिशन गरजेचं आहे, तितकंच बरोबरीनं लोकांचे रिझल्ट ऐकणं गरजेचं आहे.
सकाळी सकाळचं ऐकलं मी.
कारण आपल्या माइंडसेटमध्ये एक हॅपी हार्मोन्स असतं, जे लोकांचे ज्यावेळेस आपण रिझल्ट ऐकतो त्यावेळेस असं वाटतं की त्यांचं होतंय तर माझंही 100% होणार आहे. त्यासाठी प्रत्येकाला प्रत्येकाला रिझल्ट ऐकणं गरजेचं आहे आणि जे ऐकत नसतील त्यांना दुसरं सांगूच नका, फक्त रिझल्ट ऐकायला लावा, 100% त्यांचा पण रिझल्ट.
हो सर, रिझल्ट ऐकल्याने पण खूप फायदा होतो.
येस, तर प्रत्येकाने बघा, रिझल्ट ऐकणं अनिवार्य आहे, रिझल्ट ऐकावा. काय सांगसाल तुम्ही वेलनेस फॅमिलीच्या बाबतीत? लोकांना काय सजेशन द्याल?
सुरुवातीला तर काही ऐकत नाही माणूस, पण एकदा ऐकलं ना की मग सोडत नाही वेलनेस फॅमिली.
येस, उदाहरण कोण आहे याचं?
उदाहरण मीच आहे.
येस, उदाहरण तुम्हीच आहे. 1.5 वर्षापासून ऐकत नव्हत्या, परंतु एकदा ऐकलं तर असं ऐकलं की पूर्ण फॅमिली.
हो.
येस.
हो sir, thank you sir.
बहुत बढ़िया, thank you very much. जबरदस्त.
सर्वात आधी मी आभारी आहे माझ्या मैत्रिणीची, उषा वाघमारे मॅडम.
येस, असंच कुणाला तरी तुम्हाला सुद्धा आभारी म्हटलं पाहिजे, त्यासाठी काम करा लोकांना. Yes.
Yes. Thank you.
Thank you very much. Yes, so चला, वेळ झाली आहे आता. ज्यांचं सकस संतुलित आहार लेट घेण्याचे, ते सकस संतुलित आहार घेऊ शकता. सो thank you. आपलं रुटीन व्यवस्थित ठेवा, पाणी भरपूर प्या, न्यूट्रिशन व्यवस्थित घ्या, आराम रात्रीचा भरपूर करा. 6 ते 8 तास तुमचा आराम झाला पाहिजे रात्रीचा प्रॉपरली. दिवसा आराम नको. प्रत्येकाने आपल्या वेलनेस सांगेल त्या पद्धतीने डाएट करा आणि छान छान असे रिझल्ट काढा. नियमित व्यायाम करा.